शिक्षक पाहिजे, शिक्षक पाहिजे, शिक्षक पाहिजे, शिक्षक पाहिजे, शिक्षक पाहिजे, शिक्षक पाहिजे, शिक्षक पाहिजे.
शाळा आहे, शाळा आहे, शाळेत विद्यार्थीही आहेत. विद्यार्थी शिक्षण घ्यायला उत्सुक आहेत. विद्यार्थ्यांना शिकवायला त्यांचे पालकही जीवाचं रान करतायत. पण शाळेत विद्यार्थ्यांना घडवणाऱ्या शिक्षकांचीच तितकी कमतरता आहे.
शिक्षक पाहिजे, शिक्षक पाहिजे, शिक्षक पाहिजे, शिक्षक पाहिजे.
शिक्षक पाहिजेत म्हणून टाहो फोडणाऱ्या या विद्यार्थ्यांचे शिक्षक गेले तरी कुठे, असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. यांना शिकवणारे काही शिक्षक कार्यालयीन कामकाजात अडकलेत, काही पंचायत समितीत अडकलेत, तर काही शाळांमध्ये शिक्षकांच्या जागाच रिक्त आहेत. त्यामुळे आम्हाला शिकवणारे आमचे हक्काचे शिक्षक आम्हाला मिळू द्यात म्हणून आता हे विद्यार्थीच रस्त्यावर उतरलेत.
शिक्षक पाहिजे, शिक्षक पाहिजे, शिक्षक पाहिजे, शिक्षक पाहिजे, शिक्षक पाहिजे, शिक्षक पाहिजे, शिक्षक पाहिजे.
जालन्यातल्या जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर शिक्षकांसाठी विद्यार्थ्यांनी आणि त्यांच्या पालकांनी हे आगळं वेगळं आंदोलन केलंय.
आमची प्रमुख मागणी अशीच आहे की Jalna जिल्ह्यामध्ये अगोदर 600हून अधिक रिक्त जागा आहे शिक्षकांच्या आणि या जागा रिक्त असताना अगोदर विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर मोठा परिणाम होत असताना Jalna जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना आणि शिक्षणाधिकारी कैलास दातखिळ यांनी शिक्षकांच्या नियमबाह्य प्रतिनियुक्त्या करून शिक्षकांना अक्षरशः लिपिकाचे कामं दिले, गट समन्वयक केलं, शालार्थ समन्वयक केलं, शिष्यवृत्तीचे कामं दिले. यामुळं आमच्या हक्काचे शिक्षकांनी ऑफिसला ठेवल्यामुळं एवढ्या जागा रिक्त असताना नियमबाह्य प्रतिनियुक्ती रद्द करण्यासाठी आम्ही आज त्यांच्याकडे मागणी करण्यासाठी इथं आलो आहे.
विद्यार्थ्यांना शिकवायला शिक्षक नाहीत, शिक्षकांच्या रिक्त जागा तशाच आहेत, आहेत ते शिक्षकही कार्यालयीन कामात अडकलेत, म्हणून विद्यार्थ्यांनी करायचं तरी काय, असा प्रश्न या चिमुरड्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना आपल्या आंदोलनाच्या माध्यमातून विचारलाय. आता खुद्द विद्यार्थीच जिल्हाधिकारी कार्यालयावर चालून आले म्हटल्यावर जिल्हाधिकारी यावर तातडीने तोडगा काढणार असल्याचं म्हटलेत.
आज जिल्हा परिषदचे काही शाळांचे विद्यार्थी आणि त्यांचे पालक इथे आले होते. त्यांची मुख्यत्वे मागणी होती की जे साधारणतः 20 जिल्ह्यामध्ये शिक्षक डेप्युटेशनवर आहेत त्यांना परत शाळेवरती शिक्षणासाठी परत त्यांना नियुक्ती परत देण्यात यावी. काही कार्यालयीन कामकाजासाठी त्यांची सेवा अधिग्रहिती तालुका कार्यालयामध्ये करण्यात आली होती, पंचायत समिती कार्यालयामध्ये करण्यात आली होती आणि ती रद्द करावी अशी त्यांची मागणी होती. जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांना मी याबाबत आज चर्चेला बोलवलं आहे आणि त्यामध्ये चर्चा करून यामध्ये परत त्या ऑर्डर्सबद्दल काय करता येईल तर त्याबाबत आज चर्चा करून निर्णय घेण्यात.
शिक्षकांच्या जागा रिक्त आहेत, आहेत त्या शिक्षकांवर अतिरिक्त कामांचा बोजा आहे. यावरून शिक्षकांनी आंदोलनही पुकारलंय.
पण आता आम्हाला शिक्षण घ्यायचंय आणि त्यासाठी आम्हाला शिक्षक पाहिजे अशी मागणी खुद्द विद्यार्थ्यांकडूनच झाली आहे. या चिमुकल्यांची आर्त हाक आता ऐकली जाते का हे पाहणंच महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam TV news, Jalna.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.